नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024-25 या 2 वर्षातील काही बदललेली नावे अभ्यासणार आहोत. तर आपण पाहिलेले आहेच की 2024-25 मध्ये बऱ्याच विमानतळांची नावं चेंज झालेली आहेत, भवनांची नावं चेंज झालेली आहेत, तसेच काही शहरांची नावे चेंज झालेली आहेत. तर या संदर्भातील आज आपण सर्व माहिती अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र सरकारने खुलताबादचे नाव काय बदलले आहे? बघा, खुलताबादचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? रत्नापूर असे नाव करण्यात आलेले आहे खुलताबादचे. हिमाचल प्रदेशातील लोक प्रशासन संस्थेचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? डॉक्टर मनमोहन सिंग. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावरती ठेवण्यात आलेले आहे हिमाचल प्रदेशातील लोक प्रशासन संस्थेचे नाव. हे नाव कसे असणार आहेत बघा, डॉक्टर मनमोहन सिंग हिमाचल प्रदेश सार्वजनिक प्रशासन संस्था. नेक्स्ट आहे, जानेवारी 2025 मध्ये कोणत्या देशात असलेल्या सांस्कृतिक केंद्राचे नामकरण तिरुवल्लुवर सांस्कृतिक केंद्र असे करण्यात आले आहे? श्रीलंका या देशातील. कोलकात्याच्या पूर्व सैन्य मुख्यालय फोर्ट विल्यमचे नामकरण काय करण्यात आले आहे? विजयदुर्ग असे करण्यात आलेले आहे. बघा, कोलकात्यातील पूर्व सैन्य मुख्यालय होते फोर्ट विल्यमचे, याचे नवीन नाव असणार आहे विजयदुर्ग. तसेच या ठिकाणच्या किचनर हाऊसचे नाव मानकेशा हाऊस असणार आहे आणि सेंट जॉर्ज गेटचे नाव शिवाजी गेट असे असणार आहे. राजस्थानच्या फॉयसागर सरोवरचे नाव काय बदलले आहे? वरुण सागर असे नाव झालेले आहे फॉयसागरचे. तसेच अजमेरच्या किंग एडवर्ड मेमोरियल बिल्डिंगचे नाव महर्षी दयानंद विश्रांतगृह असे करण्यात आलेले आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने प्रशिक्षण केंद्राचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? राजादित्य चोलन यांच्या नावावरती ठेवण्यात आलेले आहे. उत्तराखंडमधील हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूरचे नवीन नाव काय आहे? शिवाजीनगर असे नाव आहे औरंगजेबपूरचे. आसाम सरकारने जगीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? रतन टाटा यांच्या नावावरती ठेवलेले आहे. राष्ट्रमंडल खेळ महासंघाचे नवीन नाव काय झाले आहे? राष्ट्रमंडल खेळ असे करण्यात आलेले आहे. फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोचे नवीन नाव काय आहे? इटर्नल असे नाव करण्यात आलेले आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने त्यांच्या HJT 36 jet ट्रेनरला कोणते नवीन नाव दिले आहे? यशस असे नाव दिलेले आहे. ॲस्ट्रा MK3 क्षेपणास्त्राचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? गांडीव असे नाव ठेवण्यात आलेले आहे. सर्वोत्कृष्ट पदार्पणाच्या चित्रपटासाठी इंदिरा गांधी पुरस्काराचे नवीन नाव काय आहे? दिग्दर्शकाचा सर्वोत्कृष्ट पदार्पण चित्रपट असे नाव देण्यात आलेले आहे. बघा, इंदिरा गांधी हे नाव काढण्यात आलेले आहे.
राष्ट्रीय एकात्मतेवरील सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठी नरगिस दत्त पुरस्कार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुरस्काराच्या श्रेणीचे नाव काय बदलण्यात आले आहे? राष्ट्रीय सामाजिक आणि पर्यावरणीय मूल्यांना प्रोत्साहन देणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट, नरगिस दत्त हे नाव काढण्यात आलेले आहे. जुन्या संसद भवनाचे नवीन नाव काय आहे? संविधान भवन असे नवीन नाव आहे. पेटीएम ई कॉमर्सचे नाव काय करण्यात आले आहे? पाय प्लॅटफॉर्म असे करण्यात आलेले आहे. उत्तराखंड राज्यातील जोशीमठ नगर आणि कोशाकुटीला तहसील यांचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? ज्योतिर्मठ आणि कैंचीधाम. बघा, जोशीमठ नगरचे नवीन नाव असणार आहे ज्योतिर्मठ आणि कोशाकुटीला तहसीलचे नाव असणार आहे कैंचीधाम. सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? निरंजन शहा स्टेडियम असे ठेवण्यात आलेले आहे. इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्स लिमिटेडचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? सन्मान कॅपिटल लिमिटेड. केंद्र सरकारने आयुष्यमान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्रे यांचे नाव बदलून काय केले आहे? आयुष्यमान आरोग्य मंदिर असे केलेले आहे. उत्तर प्रदेशातील अयोध्या विमानतळाला कोणते नवीन नाव दिले आहे? महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ. हिमाचल प्रदेशातील रोहतांग बोगद्याचे नाव काय ठेवण्यात आले आहे? अटल बोगदा हे नवीन नाव रोहतांग बोगद्याचे. भारतीय हवाई दलाच्या S-400 air defender क्षेपणास्त्र प्रणालीला कोणत्या नावाने ओळखले जाईल? सुदर्शन नाव देण्यात आलेले आहे. अहमदनगरचे नवीन नाव काय बदलण्यात आले आहे? अहिल्यानगर करण्यात आलेले आहे अहमदनगरचे नवीन नाव. अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअरचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? श्री विजयपुरम असे करण्यात आलेले आहे पोर्ट ब्लेअरचे नवीन नाव. अंदमान निकोबारची राजधानी आहे श्री विजयपुरम. भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पुलाचे सिग्नेचर ब्रिजचे नवीन नाव काय आहे? सुदर्शन सेतू. बघा, भारतातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे, याचे नाव होते सिग्नेचर ब्रिज, तर याचे नवीन नाव करण्यात आलेले आहे सुदर्शन सेतू. जून 2024 मध्ये केरळ विधानसभेने राज्याचे कोणते नवीन नाव करण्याचा प्रस्ताव दुसऱ्यांदा मंजूर केला? केरळम. मध्य प्रदेशातील हबीबगंज रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? राणी कमलापती रेल्वे स्टेशन. उत्तर प्रदेशातील झाशी रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? वीरांगना लक्ष्मीबाई. राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नवीन नाव काय आहे? मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. रेल्वे संरक्षण दलाचे नवीन नाव काय आहे? बघा, भारतीय रेल्वे संरक्षण दल सेवा. रेल्वे संरक्षण दलाचे नवीन नाव काय करण्यात आलेले आहे? भारतीय रेल्वे संरक्षण दल सेवा. UAEचे उपराष्ट्रपती रशीद अल मक्तूम यांनी अल मिनाद शहराचे नाव बदलून कोणते नवीन नाव दिले आहे? हिंद शहर केलेले आहे. अल मिनाद याचे नवीन नाव असणार आहे हिंद शहर. भारतातील पहिल्या रॅपिडेक्स ट्रेनचे नवीन नाव काय आहे? नमो भारत.
मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? Nana Jagannath Shankarseth station. Bengaluru Mysore railway मंत्रालयाने टिपू एक्सप्रेसचे नवीन नाव काय केले आहे? ओडियार एक्सप्रेस केलेले आहे टिपू एक्सप्रेसचे नवीन नाव. महाराष्ट्रातील दिघा रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? दिघा गाव रेल्वे स्टेशन. नागपूरच्या इतवारी रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय असेल? सुभाषचंद्र बोस इतवारी स्टेशन. लखनौच्या एकाना स्टेडियमचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम. ट्रेन 18 याचे नाव काय ठेवण्यात आले आहे? वंदे भारत एक्सप्रेस. बघा, वंदे भारत एक्सप्रेसचे जुने नाव काय होते? ट्रेन 18. नवीन नाव आहे वंदे भारत एक्सप्रेस. गोव्याच्या मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नवीन नाव काय आहे? मनोहर पर्रिकर आंतरराष्ट्रीय विमानतळ. अंदमान निकोबारमधील नील बेटाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? शहीद बेट. कर्नाटक सरकारने हुबळी रेल्वे स्टेशनचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? श्री सिद्धरुद्र स्वामीजी. खेलो इंडिया महिला लीगचे नवीन नाव काय आहे? अस्मिता महिला लीग. कोलकात्याच्या राजभवनातील प्रतिष्ठित सिंहासन कक्षाचे नवीन नाव काय आहे? सरदार वल्लभभाई पटेल एकता कक्ष. मुंबईतील वांद्रे वर्सोवा सी वे याला नवीन नाव काय देण्यात आले आहे? वीर सावरकर सेतू. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे नाव काय बदलले आहे? अटल सेतू करण्यात आलेले आहे. उस्मानाबाद शहराचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? धाराशिव. औरंगाबादचे नवीन नाव काय आहे? छत्रपती संभाजीनगर. इटानगरच्या ग्रीनफील्ड विमानतळाचे नवीन नाव काय आहे? डोनी पोलो विमानतळ. दिल्लीच्या पर्यावरण भवनाचे नवीन नाव काय आहे? पंडित दीनदयाल अंत्योदय भवन. अंदमान आणि निकोबार बेटांवर असलेल्या माउंट हॅरियट याचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? माउंट मणिपूर. मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय असेल? चिंतामण द्वारकानाथ देशमुख स्टेशन. उत्तर प्रदेशातील अयोध्या रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय आहे? अयोध्या धाम जंक्शन. भारतीय दंडसंहिता 1860चे नवीन नाव काय आहे? भारतीय न्यायसंहिता 2023. तसेच बघा, दंड प्रक्रिया संहिता 1973चे नवीन नाव आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023. भारतीय साक्ष्य अधिनियम 1872चे नाव असणार आहे भारतीय साक्ष्य अधिनियम 2023. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव काय ठेवण्यात आले आहे? गणतंत्र मंडप. राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित अशोक हॉलचे नाव काय ठेवण्यात आले आहे? अशोक मंडप. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024-25 या 2 वर्षातील बदललेली नावे हा घटक अभ्यासला. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.